बघा तुम्ही बघू शकता, पाऊण टोप होता, आता अर्धा टोप झाला.
पाला जास्त असतं ना,
पालच म्हणजे जरा नाही काय.
मीठ लवकर ना टाकला तर मग ते डेट बीट कुचट लागतं.
गाईज इकडे बघा सगळे जण अंग धुतात.
त्याला तिथंच बसून
हा बघा, तर गाईज आता पोथी वाचायला चालू झाले आहे.
पूर्ण ब्रह्मांड पुराण नैमिषारण्यात सांगू लागले. ते एक दिवशी ऋषिकांच्या म्हणाले, ब्रह्मदेवाने हिताश्व राजाला अनेक व्रते सांगितली.
गाईज पोथी वाचतात, आपली पोथी वाचते मावशी.
ती ऐकून हिताश्व राजा ब्रह्मदेवाला म्हणाला, हे सर्व देवांच्या ईशा.
तुम्ही नका सांगू,
इकडं बघा किती भाजी घेतली आई.
उपास आहे ना आम्हाला पण. ही भाजी रोज रोज थोडी खातो,
इकडं बघा
या जेवाला.
अवकालीची खातो भाजी.
खूप भाजी घेतले. या जेवायला तुम्ही सगळेजण.
हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे ऋषि पंचमी, तुम्हा सर्वांना ऋषी पंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आई, नम्रता, वर्षा आणि पूजा या चौघी जणी उपवास करतात आणि म्हणून आता ते भाजी बनवायला घेते, तुम्हाला दाखवतो. त्या अगोदर इकडे बघा, यांना लवकरच भुका लागल्या. आपली भाची भाचा आणि इकडे आरू शेठ तो जीवावर होता, बघू शकता. इकडे आपली भाची सुद्धा आहे, ती जरा कोमलले, तिची तब्येत बरी नाही, बघू शकता. बघू शकता इकडे आता आज आहे ऋषि पंचमी आणि ऋषि पंचमी निमित्त याई ऋषींची भाजी घालायला घेतली, कारण की त्यांना उपवास असतं. आणि बघू शकता तुम्ही एवढ्या भाज्या, भरपूर भाज्या आहेत, त्या सर्व स्वच्छ धुवून साफ करून ठेवल्या. नंतर आई सांगते काय काय आहेत ते,
भाज्या आपल्याला ना सगळ्या सव्वीस भाज्या भेटल्या, मस्त भाज्या भेटल्या ना. हे मौदर यांचा पलवा करून ठेवला होता तो.
बघू शकता तुम्ही.
आणि या मिरच्या गावठी आहेत पण या विकत आणल्या. आंबा आणि चिंच घेतले आणि करीपत्ता आणि लवंग लवंगी मिरची ही घरचीच आहे. आणि मऊ मवठ्यांचा तेल हे डेटाना एक शिट्टी घेऊन शन्या केले. आणि हे सालकांडी, आंब्याची सालकांडी आणि भाजी टाकायला यो खोबरा आणि यो रात्याचा पीठ, रात्याचे चावलांचा पीठ जरा भाजीला लावायला, मग जरा रस्सा घट्ट होतो मस्त.
ओला खोबरा, इकडे चवीनुसार मीठ आहे आणि या सर्व मिक्सिंग भाज्या आहेत.
आणि चवीनुसार मीठ घेतले.
भाज्या भरपूर आहेत. किती आहेत एकूण भाज्या?
सव्वीस भाज्या भेटल्या नाही वारीला.
सव्वीस भाज्या ना. असा आपला यो सर्व मेनू आहे. तर तुम्हाला आता पूर्ण रेसिपी डिटेल दाखवतो, तसेच मी आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर इकडे बघा आपली भाजी सुद्धा आली आहे. आई भाजी कशी घालते ती बघायला बघू शकता.
बाबा बाबा ठीक आहे मग आले
हे आपले मेनू आहेत, तुम्हाला मगाशी दाखवलेच.
दिदे तू आले. आता पहिले
तर आईने चुलीवर टोप ठेवले.
आपल्याला मिरची तलाची आहे दिदे ना, तू इथे आले
आईने आता मौदोऱ्याचा तेल टाकला
ठसका लागल ना.
आणि टोपाला मस्त आहे बघा माती लावले, तो जास्त काळा नाही होत.
मुंजाला घेतले
तर चला आई पहिले आता मिरच्या फ्राय करून घेते. आईने बघा गॅलरीनेच घेतले करायला. आपली गॅलरीत मध्ये चूल आहे,
तिथंच पाठी ना तिथे पहिले मिरच्या घ्यायच्या करून
बघू शकता. आईने पहिले मिरची टाकली फ्राय करायला.
तेच टोपान आपल्याला भाजी घालायची.
पहिले आई मिरची फ्राय करून घेते. मिरची फ्राय करून झाली ना तर लगेच आपल्याला भाजी करायची आहे.
थोडासा चवीनुसार मीठ.
मीठ वगैरे टाकला आईने मस्त.
वाफेवर शिजवायचं जरा, यांना तलाचे जरा,
बघू शकता तुम्ही आपल्या मिरच्या फ्राय करून झाल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटं लागले आपल्याला मिरच्या फ्राय व्हायला. खूप तिखट आहेत, ठसका लागला म्हणून मी बाहेर गेलतो.
कारण नुसत्या वाफेवर नुसत्या वाफेवर गेले. आता योज बी योज बी कसा भाजीला येईल ना.
वाफेवर बनवल्यात आईने, बघू शकता. शिंका येतात,
राहू दे दोन मिरच्या भाजीला.
बघू शकता.
खोबरा
बघू शकता तुम्ही मिरच्या फ्राय झाल्यात आणि वरून आईने ओला खोबरा टाकला मस्तपैकी, बघू शकता.
टाकायला मीठ टाकले, तेल टाकलं.
आणि आता आई त्याच टोपामध्ये <coughs> भाजी घालायला घेतली,
थांबवता नाहीये.
बघू शकता.
आता लगेच आपण कढीपत्ता आणि मिरची,
त्याच टोपामध्ये आता आईने तेल टाकला आणि मिरची कढीपत्ता टाकला मस्त. खूप शिंका येतात, खूप खोकला येतात, तर मिरच्यांनी ठसका दिला चांगला.
मिरच्या चांगल्या झणझणीत आहेत. भाजी मस्त तिखट होईल.
भाजी मस्त लागल आहे, तिखट तिखट.
चला आता आईने भाजी टाकते
लगेच आता भाजी सुरण आणि डांगर
सर्व मिक्सिंग आहे. मस्त त्याला परतून घेतो मस्त तेलावर. पहिले आईने ना ज्या लेट शिजणार आहेत ना त्या भाज्या अगोदर टाकल्या, नंतर या आता या ॲड करतो भाज्या
लगेच आपल्याला ही भाजी टाकू. तो नाही भाग आपला मौदोरा कबरा भारी.
ज्या लवकर शिजतील त्या. बघू शकता सर्व मिक्सिंग आहेत. आणि ही भाजी ना एकच नंबर लागते खायला. ते पण
जयेशला पहिलेपासून आवडते ना
ते पण ऋषींच्या भाकरी असतात ना, लाल प्लेट आहे लाल चावलाच्या
लाल ऋषींच्या म्हणजे रात्याच्या चावलाच्या, बैलाची मेहनतीच्या नाही, बैलाच्या मेहनतीचा काहीच घ्यायचं नाही.
रात्याच्या, त्याच्याशी खायची एकच नंबर लागतात.
तर बाई
बघू शकता मस्त सर्व भाज्या ॲड करून झाले.
परतून घ्या मस्त,
आई आता मस्त मिक्स करून घेते. आणि आता तुम्ही बघा ऑलमोस्ट पाऊन टोप भरले, तो आता किती कमी होईल बघा, मावलेल भाजी ती.
कमी भर. अजून डेट टाकायचं, डेटाना एक शिटी घेतली.
बघू शकता आईने आता थोडीशी वाफ दिली मस्त आणि एक घाटा मारत भाजी मस्त आईने चुलीवर घालायला घेतले. परत थाला ढाकण दिला, आग जरा लवतं व्यवस्थित परत.
चुलीवरची भाजी
आणि अजून आपल्याला डेट वगैरे
टाकायचं त्यांना कशी शिटी घेतले ना जरा डेटाना.
एवढा ऍड करायचा अजून. बघू शकता आईनी आपली भाजी दोन वेळा घातली मस्त परतून घेतली आणि त्याच्यात आता डेट वे डेट शेंगा वगैरे ते पण टाकल्या.
आता
आता आई चवीनुसार मीठ टाकतं.
मीठ टाकतं,
बघा तुम्ही बघू शकता पाऊण टोप होता, आता अर्धा टोप झाला.
पाला जास्त असतं ना,
पालच म्हणजे जरा नाही काय
मीठ लवकर ना टाकला तर मग ते डेट बीट कुचाट लागतं ना.
अच्छा वाफा निघताना बघा मस्त.
पाव आंबा आहे शिजत एवढा.
चला आता आपल्याला घाटायची परत. ही आपली भंडारलीची बाय आहे, ही इथं का बसले माहिती आहे का? हिला भाजी आवरी पट्ट ना, त्याच्या अर्धा टोप निम्मा टोप हीच खेळ.
भाजी खाल्लं
हिला जाम भाजी पट्ट एक नंबरची.
मग पटत तर बघ ना जेवताना किती घेता मी भाजी.
हा बघू शकता आता एवढंच साहित्य राहिले. सालकांडी, चिंच, तो आपला कैरी आहे एक ठेवलेली, यो रात्याचा पीठ आहे, ओला खोबरा, हे एवढाच टाकायचा आहे.
आत्याचंच पीठ आहे तर जरा लाव.
आणि आता भाजी पण आपली पन्नास टक्के शिजले, बाकीची राहिले.
हो
आता तुम्हाला आता सर्व रेडी दिलं दाखवतो.
दाखवता
मला थोडासा दुसरा काम आहे म्हणून आता मी चाललो. चला फायनली आपली ऋषींची भाजी झालेली आहे आणि आईने इकडे बघा टोप इथेच आणलेले आहे. आता आई खाली सर्व इकडे मस्त वापस सुटले बघा एक नंबर.
डायरेक्ट खालीच आणले तो खोबरा मी अगोदरच टाकले मस्त. एक शेकटाचे शेंग पण झाले मस्त. यो सुरण हे तर कवरा भारी आपला मौदऱ्याचा मौदर. आता वरून खोबरा टाकू. लपलपीत ठेवले जरा भाजी. पहिले पण खोबरा टाकला तर आता थोडा वरून टाकू. झाली रेडी भाजी आपली.
तर इकडे बघा तुम्ही बघू शकता यांनी इकडे याच्यात भाजी घेतले हे थायलंड आणि इकडे बॅगिन यांचे कपडे साड्या वगैरे. तर यांची तयारी झालेली आहे आता. आता हे जातील मंदिरावर, तिकडे आंघोळी वगैरे करतील, पोती वाचतील, जेवतील. तर याच्या पुढचा ब्लॉग ना आपली भाची वैदू कंटिन्यू करेल, तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चला आता यांना जातो मंदिरावर सोडायला आणि सोडून झाल्यावर याच्यानंतरचा ब्लॉग आहे ना ही आपली भाची वैदेही कंटिन्यू करेल.
कविताची रिक्षा जा एक जण
शकता फायनली यांना केबिनवर आणलेले आहेत. इकडे बघा एक रिक्षामध्ये केवढी फलटण आली बघा.
धर पिशव्या
इकडे आपली मिश्का, इकडे अर्णव, किट्टू, वैदेही, नम्रता, किमया, आई, इकडे वर्षा, पूजा, एवढी जणांना मी एक रिक्षा आणली.
वैदू.
हा आवरी फुल किती सीट झाली ते.
तर चला आता जातील आई मंदिरावर आणि उपवासाची पुढची प्रक्रिया ना ती आपली इकडे वैदी वैदी तुम्हाला वैदी तुम्हाला दाखवेन ब्लॉग मध्ये.
आता मी ब्लॉग काढणार.
हा, नम्रताला तुमच्या जवळ तो बोलतो काही ना जागा.
मला बघू शकता इकडे किमे आपले अडीवर आणि फलटण बघा केवढी होती, भरपूर जण होती. तर यांना मी पटरी क्रॉस करून दिली. बघू शकता फलटण आपली एवढी एवढी फलटण आहे. आता जातील उपवास सोडतील. बघू शकता एवढी फलटण आहे. <laughs> यांना सोडायला तो या साईडला.
तर गाईज आता आम्ही चाललो आहेत. तर इकडे बघा गाईज, इकडे बघा सगळे जण अंग धुतात. हा बघा यो पिटू घाबरतोय.
चल लगेच दुसरा दिला तरी कल केला जाम फक्त दिला.
तर गाईज आता पोथी वाचायला चालू झाले आहे.
पूर्ण ब्रह्मांड पुराण नैमिषारण्यात सांगू लागले. तिथे एक दिवशी ऋषांच्या म्हणाले, हे ऋषीहो, ब्रह्मदेवाने युधाश्व राजाला अनेक व्रते सांगितली.
गाईज पोथी वाचतात, आपली पोथी वाचते मावशी.
ती ऐकून युधाश्व राजा ब्रह्मदेवाला म्हणाला, हे सर्व देवांच्या ईशा ईशा भगवान ब्रह्मदेवा, तुमच्याकडून मी पुष्प पुष्कळ व्रते ऐकली, पण आता सर्व पापांचा नाश करणारे असे व्रत मला सांगा. यावर ब्रह्मदेव म्हणाले, राजा, सर्व व्रतात उत्तम आणि सर्व पापांचा नाश करणारे असे हे ऋषी पंचमीचे व्रत आहे. या व्रताच्या आचरणाने सर्व पातकांचा समूळ नाश होतो. याविषयी तुला मी एक कथा सांगतो. विदला सांगा. आपल्या पत्नीचा हा प्रश्न ऐकून उत्तंक ऋषी क्षणमात्रात ध्यानपरायण झाले. त्याने ध्यानात आले, मुलीने पूर्वजन्मी काय केले होते ते सर्व ज्ञानदृष्टीने जाणून ते आपल्या पत्नीस म्हणाले, प्रिये, ही मुलगी पूर्वीच्या जन्मात ब्राह्मणाची स्त्री होती. एकदा ही रजस्वला झाली असून आपण रजस्वला आहे असे कोणास न कळविता घरातल्या भोजनातील वस्तूंना तिने स्पर्श केला. ते जे हिने त्या जन्मात जन्मात पाप केले, त्यामुळे हिचे शरीर नित्य किड्यांनी व्याप्त होत असते. ही मुलगी रजस्वला समजली.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी चंद्रमाल मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लाखाची बला तू गौरी पुत्रा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजून चरणी पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर सरळ वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सदा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणं, डोल्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नवा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
नारायणाजी आश्रम देश्रम राम राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीशं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती ऋषी पंचमी माते.
तर गाईज, आता जेवायला बसले आहेत सगळीजण.
या जेवायला बरं काय.
या जेवायला तुम्ही सग-
तुम्ही नका सांगू.
इकडं बघा किती भाजी घेतली आहे आई.
उपास आहे ना आम्हाला पण. ही भाजी रोज रोज थोडी
या.
इकडं बघा.
खातो.
या जेवाला.
अवकालीची खातो भाजी.
खूप भाजी घेतले. या जेवायला तुम्ही सगळेजण.
बघू शकता सर्व फलटणला आणली मिनी मंदिरावल्या.
या गो.
हे बघ केवढी जण होती, अशी नेलती तेवढी.
ती तशी.
हे आई उतारता अजून. इकडे बघा सामान करत.
सामान म्हणजे ते सगळं बोललं का?
वैदूने आपला ब्लॉग बनवले, बघू आता कसा काय.
काय नाही वैदू, काय नाही.
बरोबर नाही काय? बघू शकता इकडे बघा, मंदिरावरून आलेत उपास सोडून आणि कशा बसले बघा निवांतपणे.
आता आता झोप आलंय.
या आपल्या दोन भाची ना दोन बहिणी कसं निवांतपणे बसल्यात. या साईडला आपला आरू, इकडे किट्टू शेठ ना वैदू शेठ. आपली अर्धे पार्टची ब्लॉगर होती, तिला सांगितलं बनवायला, पुढचा कंटिन्यू करायला सांगितलं ब्लॉग.
तुला फोटो काढायला सांगितलं त्याला म्हणली द्यायला नाही करणार ना.
आता बघेन मी कसा.
उलटा पुलटा करीत होती ती.
बघू शकता इकडे आपली मस्त लाल भाकर रात्याची आणि इकडे माझी फेवरेट भाजी ऋषींची आणि मिरची एकच नंबर.
बाबा जयेश पाहता होता लवकर बाकसला बी पटते.
तर चला या जेवायला.
हा फोटो चटणी बिटणी घेतलाय ना खोबऱ्याची.
मी जेवलो नव्हतो, आता या आले तर जेवतो. बघू शकता यांचा हे पोट भरले, आता मी जेवतो मस्त आहे की. या जेवायला. चला फायनल जेवण करून झालेले मस्त एक नंबर ऋषींची भाजी लागली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खा, एक नंबर लागतं.